ओडिसा, झारखंड आणि छत्तीसगड. ठीक आहे, ज्यांना असं लक्षात ठेवायचं त्यांनी असं ठेवा, मी तर ओजस आणि ओक म्हणूनच लक्षात ठेवलेलं आहे. ओके, सिम्पल. चल, येस. मग आता हे आतापर्यंत आपण काय बघितलं? लोह खनिज भारत. आता आपण बघू लोह खनिज महाराष्ट्र, ज्याच्यामध्ये थोडंसं अजून डिटेल आपल्याला बघावं लागणार आहे, पण सोपं आहे. मी याच्यासाठी एक रील पण I think दिली होती, त्याच्यामध्ये ओव्हरऑल सगळं आता एका मिनिटात कितीच द्यायचं, पण आता अजून जास्त डिटेल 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 मध्ये जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला अजून जास्त मजा येते. ठीक आहे, आता बघा, आता आपण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून बघू की लोह खनिज काय आहे. आता महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगते की महाराष्ट्रामध्ये किती टक्के साठे आहे, तर 20% साठे. किती टक्के साठे आहे लोह खनिजाचे? 20% साठे. कितीतरी वेळा याच्यावरती क्वेश्चन आहे. जगामध्ये किती आहे, भारतामध्ये साठे, भारतामध्ये किती साठे जगाच्या? 25%, 1/4 ज्याला आपण म्हणतो, आणि चौथा क्रमांक आहे साठ्यांमध्ये. पण महाराष्ट्रामध्ये किती साठे आहे भारताच्या? ठीक आहे, तर 20% साठे लोह खनिज आपल्याकडे आहे. सिंपल आहे, इतकं लक्षात राहील. हा, आणि धारवाड आणि आर्कियन खडक प्रणालीमध्ये त्याचा आढळ आपल्याला दिसून येतो महाराष्ट्रामध्ये, धारवाड आणि आर्कियन खडक प्रणाली. आता आपण ज्यावेळेस खडक प्रणाली खूप डिटेलमध्ये बघू त्यावेळेस बघू की या सेक्शन मध्ये आपल्याला धारवाड आणि आर्कियन खडक प्रणाली मिळते का. ठीक आहे, इनडायरेक्टली आता तुमचं हे पण लक्षात आलं, जिथे जिथे लोह खनिज तिथे धारवाड आणि आर्कियन, आणि जिथे धारवाड आर्कियन आहे तिथे लोह खनिज. म्हणजे तुम्ही कुठलाही प्रश्न इलिमिनेशननी तिथपर्यंत पोहोचू शकता. एकूण एक शब्द मी हे जे लिहिलेलं आहे, स्वतः जे काढलेलं आहे, याच्यावरती PYQ आहे, जे आपण आता लगेच सॉल्व्ह करू. पूर्ण लेटेस्ट पासून म्हणजे जुन्यापासनं तर 2013 पासून आता आपण परत 23 पर्यंत पूर्ण बघणार आहे दोन टॉपिक वरचे MCQ. ठीक आहे, चला आता आपण बघू मॅपिंग. मी मॅपिंग मध्ये तुम्हाला नेहमीच सांगते की दोन लोह खनिज आपल्याला मिळते. लोह खनिज आपण कसं लिहितो? लोह खनिज. ठीक आहे, आपण आता हे इंग्लिश मध्ये सपोज, ठीक आहे, लोह खनिज. ठीक आहे, मग LO असते ना लोह, ठीक आहे, म्हणून मग L आणि O असंच लक्षात ठेवायचं आपण याची ट्रिक. आता हे LU इकडे मी का लिहिलं ते तुम्हाला नंतर सांगेल. मी इथे जर सपोज आपण डॉटेड लाईन केली तर काय ते LO दिसेल तर लो. ठीक आहे, हेच त्याची ट्रिक आहे महाराष्ट्रासाठी. आता कसं मॅडम, ठीक आहे, तर तुम्हाला ते सांगते बघा. तर इथे L लक्षात ठेवायचा फक्त, लोह खनिजाचा इथे L लक्षात ठेवायचा. तर तिथे येतं रायगड, ठीक आहे, त्याच्यानंतर रत्नागिरी, तुम्ही काढून घ्यायचं बरं, त्याच्यानंतर कोल्हापूर आणि सॉरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. हा झाला एल. एल म्हटलं तरी पण इथं वरून आणलाय का आपण, नाही, तर हे इथे ट्रिक म्हणून लक्षात ठेवायचं आहे की एल काढायचंय पण रायगड पासनं. आलंय ना तुमच्या लक्षात? ठीक आहे, एल काढायचं आहे रायगड पासनं आणि इकडे सिंधुदुर्ग आणि इकडे तर कोल्हापूर तुम्हाला माहिती आहे. ओके, चला मग आता इथे तुम्हाला माहिती आहे की सावंतवाडी आणि वेंगुर्ला कुठलं, तर कोल्हापूर मधलं कुठलं आपण अजून लक्षात ठेवायचं जास्त फेमस, तर सावंतवाडी आणि वेंगुर्ला. ठीक आहे, वेंगुर्ला कुठलं, सिंधुदुर्ग. ओके, चला इथपर्यंत काही प्रॉब्लेम, इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे नाही? ठीक आहे, ओ एक मिनिट, हे झालं आपलं एल. आता आपण बघू इकडे पूर्व विदर्भामध्ये काय स्टेटस आहे त्याचं. हा चला, म्हणजे आपल्याला आता ढोबळमानाने पण बघायचं आणि त्याच्या आतमध्ये पण कुठले पट्टे आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन आहे बघायचं आहे. बघा आता इकडे जो आहे या ठिकाणी बघा, इथे नागपूर, त्याच्यानंतर चंद्रपूर जोडलेला आहे, मग परत इकडे जाऊन गडचिरोली आणि इथे जाऊन परत गोंदिया जोडलेला आहे. आता हे कितीतरी वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कितीतरी वेळा तुमचं पाठ पण असेल, पण या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं इतकं डिटेल you सांगू नये, म्हणजे याचा कोड फक्त हा आहे महाराष्ट्रात असं सांगूनही तुम्ही वर्धा आलं तर पूर्व विदर्भात वर्धेला टिक करता आणि तुम्ही एमसीक्यू चुकवता. जे पीवायक्यू तुम्हाला लगेच मी घेणार आहे त्याच्यामध्ये पोरांनी चुकवलेलं आहे. त्याच्यात ऑप्शन होते नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, गडचिरोली नव्हता I think एक कुठला तरी आणि वर्धा. तर तुम्ही वर्धा सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, त्याच्यात वर्धा नाही आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. वर्धा आणि भंडारा आहे का त्याच्यामध्ये? तर नाही. तर त्याच्यामध्ये नागपूर, चंद्रपूर म्हणून यू काढून दिलेला आहे मी तुम्हाला. त्याच्यात गडचिरोली आणि गोंदिया. भारतासाठी आपण उलटी टिक केली होती, बरोबर? असं उलट टिक केलं, सॉरी उलट टिक केलं होतं असं. आले लक्षात? ओके, असे उलटी टिक केली होती. इथे एल आणि यू तसं लक्षात ठेवायचं आहे किंवा ओजस आणि ओक लक्षात ठेवायचं तरी फाईन आहे. आणि इथे महाराष्ट्रात तर एल आणि यू. ठीक आहे. आता या ठिकाणी नागपूर झालं, चंद्रपूरमध्ये काय काय आहे तर हे पण तुम्हाला इंटरनल पट्टे देखील विचारलेले आहेत महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये डिटेलमध्ये, ते आपण बघू. तर चंद्रपूरमध्ये चिमूर, ब्रह्मपूर आणि असोला हे तीन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. कुठलं कुठलं? चिमूर, ब्रह्मपूर आणि असोला. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. गोंदियामध्ये पण खुर्सीपार आणि गोरेगाव या ठिकाणी थोडं जास्त त्याचे साठे आढळलेले आहे. आणि गडचिरोलीमध्ये सुरजागड आणि